दररोज करा सूर्याची आराधना, पूर्ण होतील सर्व मनोकामना. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे दररोज सूर्याला अर्घ्य देणं होय. सूर्याला ग्रहांचा राजा असं म्हटलं जातं. आपल्या भूतलावरील अनेक गोष्टी किंबहुना संपूर्ण जीवसृष्टी सूर्यावर अवलंबून असते. ही बाब आजच्या आधुनिक विज्ञानाने देखील स्पष्ट केलेली आहे. ज्योतिषशास्त्रात तर सूर्याचं महत्त्व प्रचंड आहे. जीवनातील अनेक महत्त्वपूर्ण गोष्टीचं कारकत्व सूर्याकडे आहे. म्हणूनच दररोज सूर्याला अर्घ्य देणं ही बाब आपल्या संस्कृतीतील, परंपरेतील एक भाग झालेली आहे. मात्र त्याचा शास्त्रोक्त विधी काय आहे? अर्घ्य देताना कोणते मंत्र म्हणावे, त्याचे काय परिणाम होते, या सर्व गोष्टी आजच्या भागात मी तुम्हाला समजून सांगणार आहे. दररोज सूर्याला अर्घ्य देणं अत्यंत महत्त्वपूर्ण असतं हे आपल्या सर्वांना माहीत असेल. मात्र त्यामागील शास्त्रीय कारणं काय आहेत, सूर्याला अर्घ्य का द्यावं, कसं द्यावं, त्याचे लाभ काय होतात, ही शास्त्रोक्त माहिती आता आपण समजून घेणार आहोत. सर्वसामान्यपणे उत्तम आरोग्य, पद, प्रतिष्ठा, पैसा, वडील, विवाह, शिक्षण अशा अनेक गोष्टीसाठी आपण सूर्याला अर्घ्य देत असतो. या बाबतीत कोणतीही समस्या असली तर ज्योतिषी उपायांमध्ये दररोज सूर्याला मनोभावे अर्घ्य देण्याचा उपाय नक्की सांगतात. थोडक्यात सूर्याला अर्घ्य देणं हे आध्यात्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. मात्र त्याचे शास्त्रोक्त विधी काय आहे, अर्घ्य नेमकं कसं द्यावं ते आपण समजून घेऊया. तर सर्वप्रथम सुचुरभूत होऊन आंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यावं. पहाटे चार वाजेपासून तर सकाळी अकरा वाजेपर्यंत केव्हाही सूर्याला अर्घ्य आपण देऊ शकतो. कारण आजच्या धावपळीच्या जगात आपण असं कुणालाही ठामपणे सांगू शकत नाही की तुम्ही पहाटे किमान सहा वाजेला तरी उठा, त्यानंतर आंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्या. आजची जीवनशैली पाहता कित्येक लोक रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत काम करीत असतात. कित्येकांना तर नाईट शिफ्ट देखील असतात. त्यामुळे पहाटे लवकर उठण्याचं बंधन आपण कुणावर सध्या तरी लादू शकत नाही. म्हणून तुम्ही आपल्या सोयीनुसार जेव्हा केव्हा झोपेतून उठत असाल तेव्हा आधी आंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्या. अकरा वाजेच्या आत तुम्ही ते देऊ शकता, त्याचे तुम्हाला लाभ होईल. मात्र ते शास्त्रशुद्ध पद्धतीने द्या. त्यासाठी सर्वप्रथम तांब्यामध्ये पाणी, शुद्ध व स्वच्छ पाणी घ्या. दोन्ही हातांनी पकडून तांब्या वर धरावा. आपल्या आज्ञाचक्राच्या वर हात गेले पाहिजे, म्हणजे दोन्ही हात अगदी सरळ रेषेत वर घ्यावे.
थोडे समोर घ्यावे. पूर्व दिशेकडे तोंड करून तांब्यातून सूर्याकडे पाहत सतत धार पाणी सोडावं. त्या पाण्याच्या धारीतून तुम्हाला सूर्याचं दर्शन व्हायला हवं. होतं काय की सूर्याच्या किरणातून सप्तरंग येत असतात, जे आपले सर्व ग्रह प्रबळ करतात. आपले आज्ञाचक्र, समोर पाण्याची धार आणि त्यातून जेव्हा आपण सूर्याचं दर्शन घेतो तर आपल्या डोळ्यांसाठी, डोळ्यांच्या तेजासाठी, बुद्धीसाठी, सकारात्मक विचारांसाठी ते अत्यंत उपयुक्त ठरतं. मात्र अर्घ्य योग्य पद्धतीने दिलं गेलं पाहिजे. तांब्यातून पडणारं पाणी खाली पायावर पडू नये याची काळजी घ्या. तुम्ही खाली भांडं ठेवू शकतात किंवा ते पाणी एखाद्या कुंडीमध्ये पडलं तर ते चांगलं असतं. महिलांसाठी महत्त्वाची सूचना आहे की पाळी असताना सूर्याला अर्घ्य देऊ नये, त्या दृष्टीने काळजी घ्या. किंवा काही वेळा असतात की जेव्हा आपण देवपूजा करत नाही, अशा सर्व काळात सूर्याला देखील अर्घ्य देऊ नये, कारण ती देखील एक प्रकारची पूजा असते. सूर्याला अर्घ्य देत असताना म्हणावयाचे अनेक मंत्र आहेत, त्यापैकी कोणत्याही मंत्राचा तुम्ही मनोभावे जाप करू शकतात. तुम्हाला जो सोपा आणि सहज वाटेल तो मंत्र तुम्ही म्हणू शकतात, परंतु तो एकच ठेवायला हवा. सगळ्यात सोपा मंत्र म्हणजे ओम श्री सूर्याय नमः हा होय. याशिवाय ओम सूर्याय नमः हा दुसरा सोपा मंत्र देखील चालू शकतो. तसंच ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र देखील चालेल. किंवा तुम्हाला सूर्याचे बारा मंत्र येत असतील तर त्यांचं जाप देखील तुम्ही करू शकता. ते येत नसतील तर तुम्ही जो मंत्र म्हणणार असाल तो बारा वेळा म्हणावा. जसं की ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र तुम्ही बारा वेळा म्हणू शकता, त्याचे तुम्हाला थेट प्रभाव प्राप्त होतील. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही आपल्या इच्छेनुसार अर्घ्य देताना आपण जे पाणी घेत असतो, म्हणजे तुम्हाला जर आरोग्य हवं असेल तर छान स्वच्छ नितळ पाणी घ्या, त्यासाठी ते पुरेसं आहे. तुम्ही पैशांची इच्छा मनात धरून सूर्याला अर्घ्य देत असाल तर पाण्यामध्ये थोडासा कुंकू टाकावा. पैसा वृद्धी होण्यासाठी, नोकरीत स्थैर्य येण्यासाठी तो उपयुक्त ठरेल. तुम्हाला पद हवं असेल तर तुम्ही पाण्यासाठी कुंकूसोबत तांदूळ देखील टाकू शकता. प्रतिष्ठा हवी असेल तर कुंकू तांदळासह पाण्यामध्ये थोडीशी हरभऱ्याची डाळ देखील टाकावी. याशिवाय तुम्हाला सत्ता हवी असेल तर गूळ आणि गहू तुम्ही त्या पाण्यामध्ये टाकावे. लक्षात ठेवा की मूळ पाणी हे स्वच्छ असावं, त्यात थोडंसं गूळ आणि गहू टाकावे, ते तुमच्यासाठी उपयुक्त ठरतील. याशिवाय वडिलांच्या सौख्यासाठी जर तुम्ही अर्घ्य देत असाल तर केवळ स्वच्छ पाणी उत्तम राहतं.
विवाह जुळून यावा अशी जर तुमची इच्छा असेल तर हळद, कुंकू, थोडेसे तांदूळ या पद्धतीने तुम्ही पाण्यामध्ये घेऊ शकता, जेणेकरून तुमची इच्छापूर्ती घडून येईल. याशिवाय शैक्षणिक यशाची इच्छा असेल तर तुम्ही सूर्याला अर्घ्य देत असाल तर गूळ आणि तांदूळ या दोन्ही गोष्टी वापराव्या. महत्त्वाची बाब म्हणजे दररोजची केवळ एकच जागा निश्चित ठेवावी जिथे तुम्ही सूर्याला अर्घ्य देणार आहात. ओम आदित्याय नमः हा एक अत्यंत प्रभावशाली मंत्र देखील आहे जो तुमच्यासाठी योग्य ठरू शकतो. ओम भास्कराय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः हे मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. थोडक्यात कोणताही एक मंत्र निवडून तुम्ही तो बारा वेळा म्हणू शकतात. यातून सूर्याचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आयुष्यात सुख, समृद्धी, उत्साह संचारतो. शरीर आणि मन आनंदी राहतं. किंबहुना अनेक नकारात्मक स्थितीमध्ये सकारात्मक विचार करण्याची सवय लागते. अजून एखादी खूप मोठी इच्छा असेल, ती पूर्ण व्हावी अशी तुमची इच्छा असेल तर तुम्ही एक कार्य करू शकता की सूर्याला अर्घ्य देत असताना तुम्ही पाण्यामध्ये लाल किंवा पांढऱ्या रंगाचं फूल वापरावं. अर्घ्य देऊन झाल्यानंतर कमीत कमी सात मिनिटाचं ध्यान करावं. मेडिटेशनमध्ये तुम्ही ज्या जलातून सूर्याचं प्रतिबिंब पाहत असाल, सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर जेव्हा तुम्ही मेडिटेशनला बसतात तेव्हा प्रतिबिंब तुम्हाला पुन्हा एकदा तुमच्या मनात ते कोरल्या जातं आणि त्याचे थेट प्रभाव तुम्हाला प्राप्त होतात. आपल्या सनातन धर्मामध्ये अशा अनेक गोष्टी आहे की ज्या दीर्घकालीन सुखद आयुष्यासाठी उपयुक्त ठरतात. मात्र सूर्याला अर्घ्य या विषयावर जेव्हा आपण विचार करतो तेव्हा अनेक धर्मामध्ये ही पद्धत आहे. म्हणजे आपल्या हिंदू धनातन हिंदू सनातन धर्मासह बौद्ध धर्मात ही पद्धत आहे. जैन धर्म, जपानमधील सिंतो धर्म, पारशी धर्म किंवा मिस्त्र धर्मात देखील ही पद्धत आहे. ग्रीक धर्मात ही पद्धत आहे, रोमन धर्मात आहे. अशा अनेक धर्मामध्ये सूर्याला अर्घ्य देणं हे पवित्र मानलं जातं. अर्घ्य आपण तांब्याच्या भांड्यातून देत असतो. आयुर्वेदिक दृष्टीने देखील तांब्याच्या भांड्यातील पाण्याला प्रचंड महत्त्व आहे. कोरोना काळात ते सिद्ध झालेले आहे. आपल्या चार वेदांपैकी जो अथर्व वेद आहे त्यात सूर्याला जल अर्पण करणं आणि तांब्यावरील जल या दोन्ही गोष्टींचं महत्त्व अधोरेखित करण्यात आलेलं आहे. थोडक्यात आपली जी काही इच्छा असेल ती मनात धरून तुम्ही दररोज सूर्याला अर्घ्य देऊ शकता, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा प्रकारे दररोज सूर्याला अर्घ्य देण्याचं महत्त्व स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया, पुन्हा नक्की भेटू. धन्यवाद. शुभम भवतु.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.